पलूस येथे लक्ष्मी बाजारला शॉर्टसर्किटने आग, सुमारे 40 लाखांचं साहित्य जळून खाक. पलूस येथील आमणापूर रोडवरील बाजारला आज पहाटे गुरुवारी शॉर्टसर्किटने आग लागली आणि या आगीत जवळपास 40 लाखांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पलूस आमणापूर रस्त्यावर भर वस्तीत असलेल्या लक्ष्मी बाजार या दुकानाला भीषण आग लागली आणि या आगीत मोठं नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचत त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले, पण तोपर्यंत दुकानातील सर्व माल जळून खाक झालेला होता. सुदैवाने दुकानाच्या पाठीमागून एक रस्ता असल्यामुळे वरच्या मजल्यावर राहणाऱ्यांना बाहेर पडता आलं आणि यामुळे मोठी दुर्घटना टळली. ही घटना पलूस गाव भागातील भरवस्तीत घडल्याने पलूस परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ही आग गुरुवारी पहाटे 2:30च्या दरम्यान लागली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. घरातील पहिल्या मजल्यावर राहणाऱ्या त्यांच्या कुटुंबियांना 3:30च्या दरम्यान आग लागल्याची जाणीव झाली. तात्काळ त्यांनी अग्निशमन यंत्रणेला पोलीस स्टेशनला फोन केला. तिथून प्रतिसाद लवकर न मिळाल्यामुळे आगीने मोठे रौद्ररूप धारण केले. पहाटे 4:30 वाजता आणि कुंडल येथील क्रांती कारखाना किर्लोस्कर कारखान्याच्या अग्निशमन गाड्या दाखल झाल्या. त्यांनी आग आटोक्यात आणली, पण तोपर्यंत संपूर्ण दुकान या आगीत जळून भस्मसात झालं होतं. यावेळी अग्निशमन नियंत्रण लवकर न आल्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. पलूस नगर परिषदेची अग्निशमनी यंत्रणा नसल्यामुळे हे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. Bureau report, SBN Marathi, Palus.